बदलापूर येथे शाळकरी मुलीवर झालेल्या अत्याचार विरोधात मिरजेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने संवेदना जागृती मूक मोर्चा काढण्यात आला आहे. मिरजेतील महात्मा गांधी पुतळ्यापासून या मूक मोर्चाला सुरुवात करण्यात आली. विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते तोंडाला काळी पट्टी बांधून मूक मोर्चामध्ये सहभागी झाले होते. महाराष्ट्रात महिला आणि बालिका सुरक्षित नाहीत, त्यामुळे अत्याचार करणाऱ्या नराधमांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि महिला आणि बालकांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात या याच्यासाठी अशा आशयाची मागणी करण्यात आली. या आंदोलनात काँग्रेसचे नेते संजय मेंढे, उद्योजक सी आर सांगलीकर, शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव, चंद्रकांत मैनगुरे, राष्ट्रवादीचे बाळासाहेब होनमोरे, सामाजिक कार्यकर्ते राकेश कोळेकर, प्रसाद मदभावीकर, जयलाभ शेख, शिवसेनेच्या शाकिरा जमादार, व्यापारी संघटनेचे विराज कोकणे, माजी उपमहापौर बबिता मेंढे, संगीता हरगे यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने मूक मोर्चामध्ये सहभागी झाले होते.